Welcome to my channel. इथं बसले मांडीवर मांजर. मांजराचं नाव आहे पप्पी. मांजर कसं बसलं इथं, किती क्यूट आहे बघा आमचं मांजर, कसं रस्त्यावर बसलं येऊन. हो कसलं भारी आलंय.
अयो, पडलं होतं म्हणून पकडलं लगेच ते.
पडील पडील पडील. तू धरायला गेल्यावर अजून वर जात आहे, नको धरू.
आता येऊ दे त्याचं त्यांनी खाली.
ये.
नको, वर जा.
मला कशाला बघायलात म्हणत असेल तरी.
जा वर, तुला उचलून येते बघ.
ये.
कसं येऊन खाली ते बघायला लागलं रस्ता.
ये. यायचं नाही बाबा, बस बस, किती उशीर बसायचं, बस. ए पडेला.
पडल्यावर आम्ही कॅच पकडू शकतो.
कसलं भारी बसलंय बघ. हो कसं बसलंय ते. ए बघ अजून वर चाललंय.
ए ये बाबा इकडे ये पाठीमाग.
ए हळू, ए हळू रे हळू.
अ बघ नको म्हणतोय, नको म्हणतोय.
नको म्हणले तर उतर, येते आपणच.
दाबलीच काढतो तर.
ऐ चावायला लागला आता. ऐ बघ कसं चावतंय रे का
ए उतरते सुळे, मुंडी धरू नको रे.
अडकलं ते. ए चावू नको, कशाला चावतोय?
ए सगळं घेत ते खाली येते सोड.
घे तुझ्याकडे घे, रब्बे तुझ्याकडे घे, मी झाल ढकलते ते.
ए येते सोड. ए मांजर ये खाली. ये अडकीशी नाही रे ना.
चला खाली उतरायची टायमिंग. परत चढताय बघ. त्याला खाली सोडलं की चढताय.
तुला कोण आहे म्हणले होते सर? तुला कोण आहे म्हणले होते तो वरती? घरात बसवत नाही. हां.
मारले ना लय शांत होत आहे. हा कसं मार ये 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 ये. हात दे, हात दे, हात दे, हात दे बाबा. पैसे बघ घेऊ द्यायला का बघ तुला गल्यातून. इकडं सारखं गल्ला.
चावलं.
घे घे पैसे घे भैया.
पप्पी मार त्याला, पैसे चोरले, मार मार त्याला. अ घेतलं घेतलं पैसे.